चला मित्रांनो, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत शिवनेरी किल्ल्यावर आणि हा आहे गणेश दरवाजा. गणेश दरवाजा पार करून आपण आता समोर जातो आहोत. बघा, शिवनेरी किल्ला आपल्या सर्व भारतीयांसाठी अतिशय मानाचा असं स्थान असणारा किल्ला आहे. या किल्ल्यावरती 19 फेब्रुवारी 1630ला अशा राजाचा जन्म झाला की ज्या राजाने फक्त महाराष्ट्रालाच नव्हे, भारताला, जगाला एक वेगळ्याच उंचीचं राज्य कसं असावं याची प्रेरणा दिली. समोर बघताय आपण उंचच उंच असा हा किल्ला दिसतोय, शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ल्याखालचं हे एक विहंगम दृश्य आपण समोर आलेलो आहोत. मागे जो आपण दरवाजा बघितला तो गणेश दरवाजा आणि त्यानंतर आपण समोर येत आहोत. समोर दिसतोय बघा पीराचा दरवाजा, पीर गेट, पीराचा दरवाजा. पीराच्या दरवाजातून आपण एंटर केलेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही साईडनं बसण्याची, थांबण्याची आणि युद्धकले संदर्भात सेक्युरिटी म्हणून सुरक्षेसंदर्भात काही जागा आहेत. हा दरवाजासुद्धा पार करून आपण समोर आलेलो आहोत. अतिशय सुंदर आणि मनोहरी असं दृश्य समोर आपण बघतो आहोत. अतिशय सुंदर बगीचा इथे दिसतो आहे. आणि त्यानंतर प्रत्येक किल्ल्यावर सूचना देण्याचं काम पडते. ही चुकीची गोष्ट आहे, सूचना देण्याचं काम पडते. आपण आपण समजून घेतलं पाहिजेत. प्लास्टिकचा वापर टाळा, आरोग्यासह पर्यावरण राखा. वन विभागाने सुद्धा आपलं स्वागत केलेलं आहे. शुद्ध पिण्याचे पाणी येथे उपलब्ध आहे. आपण पाण्याचा सुद्धा थोडासा आस्वाद घेऊया. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. अतिशय कठीण चढणीचा हा किल्ला, परंतु आता किल्ल्यावर जाण्यासाठी, बघण्यासाठी आपण बघतो आहोत. पायऱ्यासुद्धा आहेत, पायऱ्याची सोय केलेली आहे, त्यामुळे सर्वांना सोयीचं होतंय जाण्यासाठी, किल्ला बघण्यासाठी. इकडं तिकडं प्रेक्षक आपण बघतो आहोत.
ह्या पायऱ्या पण आपण बघतो आहोत. हा काळा पत्थर कातळ तोडून ह्या पायऱ्या नैसर्गिकरित्या तयार केलेल्या आहेत. आता आपण आलेलो आहोत हत्ती दरवाजापाशी, हाथी गेट, आणि तो दरवाजा आपण समोर बघतो आहोत, हत्ती दरवाजा. भरभक्कम असा हा हत्ती दरवाजा. अतिशय सुंदर आणि विहंगम असं हे दृश्य. प्रसिद्ध अशा Shivaji मंदिराकडे जाणार हा रस्ता आहे. आपण नंतर तिकडे मंदिराकडे जाणार आहोत. तूर्त आपण शिवरायांचं जन्मस्थान त्या ठिकाणी जाऊया. आता आपण आलेलो आहोत मेना दरवाजाकडे. मेना दरवाजा, मेना गेट ज्याला म्हटलेलं आहे, त्या गेटमधून आत आपण प्रवेश करतो आहोत. आता आपण आलेलो आहोत कुलूप दरवाजाकडे. कुलूप दरवाजा आपण बघतो आहोत. कुलूप दरवाजा आणि त्याच्या बाजूचं हे विहंगम असं दृश्य आणि हे आमच्यासोबतचे सर्व मंडळी. कुलूप दरवाजामधून आपण प्रवेश करतो आहोत. समोर आपल्याला चढण्यासाठी एवढी धाप लागते, तर त्या काळात मावळे Chhatrapati Shivaji Maharaj कसे चढले असतील.
इथं आपण बघतो आहोत अंबरखाना दाखवलेला आहे. भारतीय पुरातत्व सर्वे ऑफ इंडिया, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांच्यातर्फे काही सूचना दिलेल्या आहेत. आपण त्या सूचनांचं पालन जरूर केलं पाहिजेत, कारण आपली संस्कृती, आपली सांस्कृतिक धरोहर यांचं रक्षण करणं, काळजी घेणं हे कोणा एकाचं नाही तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे. हे बघा, भारतीय पुरातत्व खात्यातर्फे बांधकाम सुरू आहे. किल्ल्यांचं संरक्षण करणं, त्यांचा पुनर्जीर्णोद्धार करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि शासन घडोघडी किल्ल्यासाठी मदत करते आहे. अजूनही अनेक किल्ले संरक्षित करणं, त्यांचं रक्षण करणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, जेणेकरून भावी पिढीला, पुढील पिढीला किल्ल्यांचं महत्त्व कळावं. आपल्या पूर्वजांनी, छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभं केलं ते मोठ्या कष्टानं उभं केलं हे त्यांना कळावं. हाच किल्ले संरक्षित करण्यामागचा एक उद्देश आहे. आपण बघतो आहोत मोठ्या संख्येने पर्यटक, शिवप्रेमी नागरिक गडाला भेट देण्यासाठी, आपल्या राजाचं कर्तृत्व समजून घेण्यासाठी, बघण्यासाठी येत आहेत. ज्या ऐतिहासिक किल्ल्यानं महाराष्ट्राचा स्वराज्याचा स्वराज्य रक्षक, स्वराज्य निर्माता Chhatrapati Sambhaji Maharaj यांचे पिताश्री अर्थातच आपले लाडके राजे Chhatrapati Shivaji Maharaj दिले. इथेच Shivneri किल्ल्यावर छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाल्याचे आपल्याला माहिती आहे. किल्ल्याचं संवर्धन करण्यासाठी जागोजागी असे दगड जाळीने बांधून ठेवलेले आहेत. उद्देश हाच आहे की किल्ल्यांचं रक्षण व्हावं. वरती बघतो आहोत आपण किल्ल्याची उंची आणि आपण आता चाललो आहोत छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म जिथे झाला अशा ठिकाणाकडे, त्या ऐतिहासिक ठिकाणाकडे. दगडी फरशी संपवून आपण समोर या प्लेन रस्त्याने आलेलो आहोत.
एकीकडे ही नवीन तयार केलेली दगडांची तटबंदी, तर दुसरीकडे पहा, मी आता स्लिप झालो होतो. रस्ता फार निसरडा आहे. अतिशय काळजीपूर्वक कोणत्याही गडावर जायचं म्हटल्यानंतर स्वतःच्या जीवाची सर्वप्रथम काळजी करून आपण चाललं पाहिजेत. एकीकडे बघतो आहोत आपण, अशा प्रकारे रेलिंग आहे. शक्यतो आपण कठड्याकडे न जाता मधून चालण्याचा प्रयत्न करावा. चला, आता आपण त्या ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहोत जेथे छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाला होता. आपण सध्या आहोत शिवनेरी किल्ल्यावर आणि Shivaji महाराजांचं जन्मस्थान आपण बघत आहोत. चला इकडे या. बघा, Chhatrapati Shivaji Maharaj यांचं जन्मस्थान ज्या किल्ल्यामध्ये आहे तो किल्ला आणि ज्या ठिकाणी जन्मस्थान आहे त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. बघा, अतिशय सुवर्ण साक्षण ज्या ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाला होता. तिथे वरती वट्यावर जाताना पायातले पादत्राणे खालीच काढायचे आहेत. आपण बघतो आहोत Chhatrapati Shivaji Maharaj यांचं जन्मस्थान ज्या ठिकाणी आहे तो किल्ला आपण बघतो आहोत आणि ते ठिकाण आपण बघतो आहोत. बघा, छत्रपती Shivaji महाराजांचा किल्ला आणि हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाला होता. आपण बघतो आहोत छत्रपती Shivaji महाराजांचा हा पाळणा आहे आणि या ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाला होता. छत्रपती Shivaji महाराजांची प्रतिमा आपण बघतो आहोत. हीच ती जागा आहे, हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाला होता. आपण बघतो आहोत. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाला तेच हे ठिकाण. या ठिकाणचा हा परिसर आपण बघतो आहोत.
या बघ, इथं आतमध्ये Shivaji महाराजांचा जन्म झाला.
छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म याच ठिकाणी झालेला आहे. आपण आता पाळणा बघितलेला आहे आणि हीच ती वास्तू आपण बघतो आहोत. विविध व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये आपल्याला जी वास्तू बघायला मिळते तीच ही वास्तू आहे. छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ती ही वास्तू, शिवनेरी किल्ला.
अगदी आपल्या राजाचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आपण येऊन पोचलेलो आहोत. आपल्या सर्वांसाठी, बघणाऱ्यांसाठी ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे, सुवर्णक्षण आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. Shivneri किल्ल्यावर आपण आलेलो आहोत. आपण बघतो आहोत या ठिकाणी इतरही वेगवेगळ्या वास्तू पूर्वीच्या काळी अस्तित्वात होत्या. ओटा अस्तित्वात होता, बघतो आहोत आपण. आणि हे या किल्ल्याचा हा परिसर आपण बघतो आहोत. Chhatrapati Shivaji महाराजांच्या Chhatrapati Shivaji महाराजांची जन्मभूमी, जन्माने पुनीत झालेला हा किल्ला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब या सिंदखेड राजा येथील लखोजीराव जाधव यांच्या कन्या आणि त्यांच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630ला Chhatrapati Shivaji महाराजांचा जन्म झाला आणि त्या ठिकाणी आपण येऊन पोचलेलो आहोत. आपण बघतो आहोत हेच ते ठिकाण, Chhatrapati Shivaji महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ते ठिकाण पुन्हा एकदा आपल्याला दाखवतो. हा पाळणा आपण बघतो आहोत. या मंडळी बसलेली आपण बघतो आहोत. असे अतिशय सुंदर असं हे दृश्य. खाली जुन्नर हे तालुक्याचं गाव आपल्याला दिसते आहे आणि हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांचा जन्म झाला, शिवनेरी किल्ला.